छंद तुझ्या नामाचा रे मज देई भेट, ओढ दर्शनाची धरली तुझी वाट. छंद तुझ्या नामाचा रे मज देई भेट, ओढ दर्शनाची धर.
अजून होता, अजून होता. या आईच्या गावात, या आईच्या.
तर चला भावसानो, शुभ सकाळ. तर पालखी गेली 6 वाजता, आता वाटले काहीतरी 7, 7:30, 8 वाजायला आले काहीतरी. आम्ही अजून इथंच आहोत. आता जाऊया कार्ल्याला डायरेक्ट गावामध्ये. इकडं पण हॉल्ट आहे आपला, इकडे जाऊन फ्रेश विश होऊया आणि मग डायरेक्ट डोंगरावर आईच्या भेटीला. चला. या भाई, उलट्या सुलट्या गाड्या चालल्या आहेत. इथून पण गाड्या आहेत, इथून अशा चालल्या आणि इथून पण अशा चालल्या. भाई काय लफडे आहेत का माहिती आहे. लोणावला आहे भाई, लय गर्दी असतं, म्हणजे एकविरेला लय गर्दी असेल आता. गुंगा, ओ गुंगा, गुंगा. ओ भाई लोग, हम लोग है ना अभी रेगिस्तान में आए हैं.
अभी भी.
अभी भी कम टू. हे बघा घोडे बघा, घोडे, उंटा.
उंटा आहे उंटा. त्याच्या पाठीवर पिंपल आलाय.
आणि हा बघ इथं पण उंट आहे. ए, हा छोटा झाला. गाय आहे भाई, बछडा आहे तो गाय.
बाटला आहे.
Oh my God, oh my God, oh my God, good God मध्ये देव, देव म्हणजे भूषण. काय झालं हे गाय गाड्यांचा? आपले बस कशा आहेत ती काका? भाई वाटते पब्लिक तुम्हाला ही गर्दी. भाई तो पण रस्ता जाम आहे, हा पण रस्ता जाम आहे भाई. आणि मुंबईशी आपल्या बसी येणार आहेत. विषय हार्ड आहे. तुम्हाला मला तर वाटतं यांना चालतच यायला लागेल डायरेक्ट कारल्याला. या तुम्ही पण चालत भाई, पायी पायी आमच्यासारखा. ये पायी पायी चालता हो दिन राती, आम्ही आईच्या पदयात्री. पायी पायी चालता हो दिन राती, आम्ही आहो आईचे पदयात्री. अरे, या, नमस्कार मित्रांनो. तर फायनली भाई आलो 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 म्हणजे आलो. बघा, 1 2 3 गो. फुलाई माऊलीचा एक.
रक्षिसी आम्हा तू, तूच पालनहारी.
Yes, तर भावसांना आम्ही आता पोचलोय कारल्याच्या गावात. तर समोरच बघा तुम्ही पायथा मंदिर दिसत असाल आणि इकडून लेफ्ट घेतल्यावर आहे ना आपला जुना जो पहिल्यापासून चालत आलाय तो आपला हॉल्ट आहे. आपण तिथं स्टे करतो आहे. कधी पण येतो ना तर इथंच पालखीचा स्टे असतो, दाखवतो बघा. तर चला, आपली पोरं पण सगळी पहिली कधीच जाऊन आली, जाऊन बसली ना तिथं.
आम्ही शेवटला.
आपण पण आता चाललो. हं. शेवटला अजून आहेत दोन तीन ग्रुप असतील पाठी, दोन तीन ग्रुप.
दोन तीन गाडी आहेत.
चला आता जाऊन डायरेक्ट फ्रेश होऊया आणि डायरेक्ट तयार होऊन डायरेक्ट.
विहिरीत जाऊया.
तर मित्रांनो, मेन गोष्ट म्हणजे आहे ना, आता वाजलेत किती?
अरे मग 10च्या वरती आपले 10:17.
10:17. आतापर्यंत आहे ना सगळ्या बसेस येतात आणि पूर्ण क्राऊडनी भरलेला असतं आपला एरिया.
अरे तो काय बोलतोय की 2 असले तरी 10 जणांपर्यंत 800 रुपये, दोन जण आले तरी 800 रुपये, 10 जण आले तरी 800 रुपये, 10 जण 100 100 तरी 100 रुपये ठीक आहे, आरामात बसू, तयार व्हायला टाइम भेटेल.
आज बाहेर तुम्ही बघितलाच असशील भाई काय सीन आहे. तर मला तर वाटतं आज लवकर काय येणार नाही कोण, पालखी पण थोडी लेट निघेल. तवसर आपण फ्रेश बिश होऊ मस्त चिल मध्ये. फक्त पालखी निघायला टाइम लागेल एवढा लक्षात ठेवा.
हॉटेलला जाऊ, बॅग घेऊन इथे
चला भाई, पालखीलाच भेटू आता. डायरेक्ट फ्रेश व्हायला चाललो होतो आम्ही.
काय स्वस्त बोलला.
हॉटेल बघितलं आहे, तिथं आम्ही 10-15 जण जाऊ, फ्रेश होऊ, मस्त तयार होऊन परत येऊ, मग पालखीचे एन्जॉयमेंट.
ठीक आहे, बॅगा घेऊन.
तर भाई हा आहे गद्दार लोकांचा रूम आणि हा गदर 2 लोकांचा रूम आणि हा गद्दार निघाला.
गद्दार भाई, तुम्ही झोपता बाई.
शिव्या नो, शिव्या नो. हा मग तेच सांगितलं मी कोणचा आहे तो रूम. हा पण एक रूम आहे, हा पण रूम आहे. हा हे पोपटलाल बेपटलालचा रूम आहे.
हे लता, हे लता, हे सर्व भाई लोक आहेत.
यो आई शपथ, हे काय आहे भाई? हो हो, वीर गोदून ठेवले बाबूनी. आओ जय शंभो नारायण.
हे लता,
अरे चुप.
हे सर्व भाई लोक आहेत का बोल? आणि गुळाची आहेत का? मी थंड पाणी आंघोळ करून दाखवेन आणि लोक गरम पाणी हिटर लावतात बायकांना. तिथं दाखव, तिथं दाखव, तिथं तिथं बाई लोक, बाई लोक.
हे बघा, हे बघा, हे बघा, इथं करतात हे बघ.
हे बाहेर आंघोळ करूया आपण बाहेर. बाहेर, बाहेर आंघोळ.
मी पण थंड पाण्यानेच आंघोळ करतो.
त्या बाहेर आंघोळ करूया आपण.
हा
त्या ह्याच्यात, हो. ये. बोल, बोल, बोल. चलो, चलो. ये, ये.
भाई, गेम होने वाला है, गेम.
हा, ये मेरा कार्ड.
भावसाहेब आपली पालखी आले, पालखी आले ना भाई, पब्लिक आले आणि आपल्या पालखीला जोर आला एकदम ना भाई.
माझी कारल्याची आई, माझी एकविरा माऊली, ओढ तुझीच लागली अय माझ्या मनान भरली. येते तुझ्या ग चरणी त्या कारल्याच्या डोंगरी. चोरीन जाऊ कारल्याला न दर्शन घेऊया एकविराईचा.
एवढ्या मेहनतीने पोचलो आम्ही. फुल शूट बीट करत, फुल पब्लिकची रिॲक्शन घेत. बघा भाई, एन्जॉयमेंट बघा, खुशी बघा. <laughs> फुला एकविरा माते की. चला बाबा, शॉर्टकट मारून काही फायदा नाही भाई. जो सुख भाई असा लाईनीतून जाण्यात आहे ना भाई, तो सुख कशातच नाही भाई. एलियन विलिया ए ब्लॉगर भाई, ओ भाई, आप ब्लॉगर हो? ओ भाई, आप ब्लॉगर हो? नहीं नहीं भाई, किसी लो फिर, <laughs> किसी लो फिर किसी. <laughs> चला भाई, हे गाणं घ्या आपल्या माऊलीसाठी. आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली, आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली, पावली आगरी ये लोकाना गो, कोली ये लोकाना, पावली आगरी ये लोकाना गो, कोली ये लोकाना, कोली ये कोली गो, आई माझी ये कोली ये कोली, आई माझी ये कोरी ये कोरी गो, आई माझी ये कोरी ये कोरी. आई माझी वाट कोणाची पाते गो, आई माझी वाट कोणाची पाते, वाट कोणाची पाते गो, आई माझी वाट कोणाची पाते, पाते आगरी ये कोल्याची गो, आगरी ये कोल्याची, आगरी ये कोल्याची गो, आगरी ये कोल्याची. गेला गो आई तुझा पुजारी कौवर गेला, आई तुझा पुजारी कौवर गेला गो, आई तुझा पुजारी कौवर गेला, गेला कारल्याचे डोंगराला गो, कारल्याचे डोंगरा.
तर भावसांनो, मस्तपैकी दर्शन झालं आपल्या सगळ्यांचा, फुल राडा राडा, मजा पण केली आणि लय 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 भारी दर्शन झालं.
एकविरा माते की
जय. माऊलीचा, आज एकवेरीचा या ए, या ए, या ए, आई माऊलीचा, आज एकवेरीचा, आई माऊलीचा, बोला एकवेरीचा. तर भावसांनो, मित्रांनो, परिवारांनो, आपल्या आदितनी कोंबडा आणलाय, कारण की काय माहिती आहे, तो
बारावी पास झाला म्हणून.
12वी पास होत नव्हता आणि पास झालाय म्हणून देवीला नवस केलेला आहे. देवीला नवस केलेला 12वी पास होऊ दे म्हणून, आणि 12वी पास झाला 35% काटावरती. 40 के इज्जत ठेवत होतो तुझी अड्या.
ते भाई थांब ना, हॅलो.
तर आता आहे कोंबडा उडवणार आहे. ए भाई, इज्जत कर. काय पण करतो.
माझी आई अक्कलकोटी, भिऊ नका ती आहे पाठी. माझी आई अक्कलकोटी, भिऊ नका ती आहे पाठी. ती उभी भक्तासाठी, ती उभी भक्तासाठी, तिचे नाम घेऊया ओठी. माझी आई अक्कलकोटी, भिऊ नका ती आहे पाठी. जिचे अजानुबाहू रूप ती
आई माऊलीचा, एकवीरा आईचा, आई माऊलीचा, एकवीरा आईचा,
पूर्ण ब्रह्मस्वरूप.
गजदर बांधाच्या मानाच्या पालखीचा, गजदर बांधाच्या मानाच्या पालखीचा, गजदर बांधाच्या मानाच्या पालखीचा, गजदर बांधाच्या मानाच्या पालखीचा, गजदर बांधाच्या मानाच्या पालखीचा.
जय असो, जय असो, जय आई माऊलीचा. भाई एकविरेला आलोय तर भाई प्रसाद घेतल्याशिवाय घरी जाऊ नाही शकत. तर या भाई, ताई आणि दादाला सपोर्ट करा. ओ गुंगाजी, काय फोटो भाई, काय गो चिजी चिजी.
चला बाय, 100ला एक, 100ला दोन. लवकर बोला, लवकर बोला, किती पाहिजे?
50ला एक, 50ला एक, 50ला एक, 50ला एक.
नाही, बाय, नाही, ठंडे के टाइम में खोटी मत करो.
तुझा निकल निकल निकल. तर मित्रांनो, सर्व सामान घेऊन आम्ही पूर्ण गड खाली उतरलो आपल्या माऊलीचा. आता जातो आपल्या हॉल्टवरती, म्हणजे जिथं आपण बॅगा वगैरे ठेवल्यात, आपली पोरं आहेत. फ्रेश होतो आणि कधी बस निघेल त्याचा टायमिंग अजून माहीत नाही, का जेवण खावण काय माहीत नाही अजून. जेवू, जेवण असलं तर जेवू आणि डायरेक्ट निघू डायरेक्ट मुंबई. मग डायरेक्ट आपली, मला तर वाटतं बहुतेक आपली पालखीची मिरवणूक उद्याच असेल. बाई, मी दिसतंय नाही दिसलो तरी चालेल.
दिसतोय.
आपली पाय <laughs> भाई टॉर्च जरुरी आहे. आता आपल्या पालखीची मिरवणूक उद्या असेल, तर उद्या अलग ब्लॉग येईल आणि ह्या ब्लॉगला आपल्या भाई अटॅच राहा.
ए चले एक ब्रोकुडले
बरोबर आहे भाई? हा, तो भाई जुडून राहा, हा, सटपट करा.
जुडून राहा, भावाला फुल सपोर्ट करा, सटपट करा.
आणि आपल्या भावाचा पण चॅनल आहे, आपल्या भावाला पण सटपट करा.
सटपट करा पण पटापट करा, पण पटापट करा.
आणि चॅनलचं नाव आहे Yash the blogger.
हा पण पटा. Yes, आणि आता नाव आहे झटपट सबस्क्राईब.
आणि झटपट सबस्क्राईब करा. Yash the blogger 02, Yash the blogger 02.
02 झापा जाव. 02 म्हणजे 0.2
हा नाही, 02 बघतो
02. चला भेटू भाई
पॉइंट नका टाकू.
उद्या.
उद्या ना, आता जाताना.
परवा भेटू मिरवणूकला डायरेक्ट.
ए ब्रोकुट घे ना.
तर मित्रांनो, आम्ही आता राईस आलोय, कारण की भाई असा लफडा झालाय की आता वाजले किती?
10:40, 10:40, 10:40.
10:40. आणि कधीच असा कुठलाच वर्ष नव्हता की एवढ्या टाइम पर्यंत इकडं उभ्या आम्ही आहोत. डायरेक्ट आम्ही 4-5 वाजता आपल्या गाड्या निघतात डायरेक्ट मुंबईला. या टायमाला आपण मुंबईला असतो, पण या टायमाला असं सीन झालंय की आपण इथंच आहोत, कारण की ट्रॉफिक तुम्ही बघितलीच असशील. तर आपल्या गाड्या निघाल्या त्या बघा आता. पण निघून पण काय मला वाटत फायदा नाही आहे, आपण इथंच राहणार आहोत. आम्ही डायरेक्ट आता उद्या पोचू. मला तर वाटतं डायरेक्ट संध्याकाळी 7 वाजता पोचू वाटतं, ट्रॉफिक खाली झाली तर, नाही तर नाही. चला आता डायरेक्ट बसमध्ये भेटूया. मित्रांनो, भाई या बारीक पोराने ना त्याच्या हातावर आहे ना, असं मी कसा भाई टॅटू काढला बघा मानवीचा, तर या भावसानी बघा काय काढला बघा. आपल्या देवीचा भाई काय काढलंय, मेहंदी काढलंय की स्टिकर आहे? छापा काढलाय, छापा काढलाय. कडक बाबू, तुला इज्जत आहे, ब्लॉग बघत असेल तर भाई तुला इज्जत आहे. कुठला? मित्रांनो, तुम्हाला बोललेलो ना मी भाई ट्रॉफिक काय बोलू आता, बघा तुमच्या डोळ्यांनीच बघा. यो कारला गाव हा बघा, कमानी बघा आपली, ही बघा कमानीच्या बाहेर पण आपली अजून गाडी नाही गेली आणि इथंच थांबली. मागं गाड्या बघा, ट्रॉफिक बघा, कसा जाऊ इथं सांगा मला भाई.
ए, मला दाखव ना झाटू.
हा बघा, हा शिव्या देत.
ए भाई, आता चुकी चुकी झाली. कसं झालं माहितीये सीन इथे आता आम्ही अटकलोय आणि जेवण बिवण काय आम्ही हाय ना उपाशी आहोत. आणि काय हाय हाय सांगते मी उपाशी आहे.
राईस खाता गाडी. आम्ही उपाशी आहो भाई, आम्ही खाता आता.
ए जरा ट्रॅफिक दाखव जरा, पप्पा पोलीस मध्ये आहे बा.
दाखवली पप्पा पोलीस मध्ये, पण पप्पा पोलीस मध्ये असून ट्रॉफिक खाली नाही करत आहे.
काय उपयोग नाही.
ही बघ, ही बघ, कचकचीत भरलं, ही बघ.
तुम्हाला पण या संधीचा तसं तुम्ही पण या विमानाने.
ठीक आहे, आम्ही हा तुम्हाला जर बघायचं असेल भाई नजारा तर तुम्ही ड्रोन बिन उडवून बघू शकता, नाही तर या हेलिकॉप्टर बुक करून.
नाही तर आमचा ब्लॉग बघा.
हा, नाही तर भाई ब्लॉग बघा, ब्लॉग मध्ये सगळा दिसेल, ड्रोन शॉट, सगळे शॉट, सगळे शॉट भेटतील. तर भाई भूक लागले, चला लय बकबक केली, नंतर भेटू रात्री, कांड करू काहीतरी. तर गुड मॉर्निंग मित्रांनो. भाई अजूनपर्यंत आम्ही आहे ना खालापूरलाच पोचलोय भाई. रात्रीची सकाळ झाली भाई, अजून आम्ही घरी नाही गेलोय. एवढा टाइम ट्रॅव्हलिंगलाच लागलाय, म्हणजे ट्रॉफिक किती होती विचार करा.
आपण कधी बसलो? 11:30ला बसलेलो आम्ही बसमध्ये. 11:30ला बसमध्ये बसून 6:21ला फक्त टोल क्रॉस केला. म्हणजे तब्बल 7 तास आम्ही फक्त ती 22 किलोमीटर फक्त 7 तास कव्हर, 7 तासामध्ये कव्हर केली.
घरातले भडकले, त्यांच्या आईच या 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 करायला लागले. आहे ना, हा ताई बघत असशील ना, मुद्दामून तुझे कॉल नव्हता उचलत.
कामावर जाय.
अरे झोपलेलो आता उठलो.
नाही नाही, जागा होता, जागा होता.
झोपलेलो ना चूप, मुद्दामून कॉल नव्हता उचलत. हा, मी झोपलेलो, मला माहित आहे.
माझा पलतय बघ, पलतय बघ.
हा बघ, हा बघ, पलतय बघ. मित्रांनो भाई आणि भाई रात्री जो सगळ्यांना सतावलाय ना, याच्या आईला भेटला बघ झोपलेला. कोणत्याशी फोनवर बोलते काय माहिती. बघ उठ, काय झोपताय? हॅलो जानू, सो गई? हा सो गई. हा चुम्मा. हे बघा मजनू बघा, प्यार में मैं डूबा हूँ तेरे, तू भी रे चुम्मा चुम्मा. लाश बेच गई है, लाश देखो लाश खत्म. चलो भाई पोहोच गए फायनली आपण लोक. आता डायरेक्ट भेटूया मिरवणुकीला.
पुऱ्या लेकरांची ओंजळ भरण्यास तू मात्र अगोदर आहेस. दरवर्षीप्रमाणे केलेल्या चुका त्या पदरात घ्यायला तू पुढे उभी आहेस. ठाऊक आहे मला, रात्रभर पालखी जल्लोषात गाजणार आहे, कारण यावर्षीही एकविरा आई माझी थाटात पालखीत बसणार आहे.
रागो नावान डुलतय नौका, आई तुझे समिंदरा गो नावान डुलतय नौका, आई तुझे समिंदरा गो. नांगा कुंकू कपाळ तुझ्या कपाळ दिसतय छान गो. काले डोंगराची एक वीरा तू आगरी कोल्यांची शान.